हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघतोय शॉर्ट सेंटेन्सेस, छोटी वाक्य. छोटी वाक्य जी रोजच आपण बोलतो, नियमितपणे रोजच्या रोज जी आपण सहजपणे बोलत असतो ती इंग्लिशमध्ये बोलू बोलूया. विशेष करून लहान मुलांशी साधी सोपी वाक्य इंग्लिशमध्ये बोलता येतील अशी ही वाक्य. करूया सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित पहा, कारण शेवट मी महत्त्वाच्या tips दिलेल्या आहेत ॲज युजल नेहमीप्रमाणे. Let us begin. सुरुवात करूया. शॉर्ट सेंटेन्सेस. शॉर्ट सेंटेन्सेस, छोटी वाक्य. Close the door. Close the door, दार बंद कर. क्लोज म्हणजे बंद करणं, दरवाजा बंद करा. Open the door, दरवाजा उघड, दरवाजा उघडा. क्लोज आणि ओपन अपोजिट क्रिया. Switch on the fan. Switch on, फॅनचा switch असतो, बटन असतं, ते ऑन करायचं. Switch on the fan, पंखा चालू कर. Switch off the fan, पंख्याचं बटन बंद कर. Switch off the fan, पंखा बंद कर. Lock the door, lock करायचं डोअर, कुलूप लावायचं दरवाजाला. दरवाजाला कुलूप लाव. आणि त्याच्या अपोजिट उलट जर बोलायचं असेल, अनलॉक the door. Unlock करायचं म्हणजे ते दरवाजा उघड, डोअर लॉक केलं आहे ते अनलॉक कर, त्याचं कुलूप काढ. लॉक the door, कुलूप काढ, सॉरी लॉक the door म्हणजे कुलूप लाव, अनलॉक the door म्हणजे कुलूप काढ. लॉक आणि अनलॉक अपोजिट वर्ड्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द आहेत ते. Turn on the tap. Turn on the tap, tap नळाला म्हणतो आपण. टर्न ऑन, जी वस्तू आपण फिरवतो ती टर्न करतो म्हणजे वळवतो, फिरवतो, आणि म्हणून turn on the tap. On करायचं म्हणजेच ते चालू करणं, नळ चालू कर. आणि त्याच्या opposite turn off the tap. Turn off, त्याच्या अपोजिट, त्याच्या विरुद्ध नळ बंद कर. Turn the knob on the door to the right. आता ही एक गोष्ट, टर्न करणं म्हणजे फिरवणं. नॉब ऑन the door, दारावरचा नॉब. आता हा नॉब हा काय प्रकार असतो, तर ते आपलं जे दारावर लॅच असतं त्या लॅचला असा गोल असतो एक, आणि तो आपण फिरवतो असा, तसा तो नॉब, त्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे नॉब. आणि अजून एक या नॉबबद्दल महत्त्वाची गोष्ट, के एन ओ डब्ल्यू असं स्पेलिंग असलं तरी आपण उच्चार करतोय एनपासून, म्हणजे न पासून नॉब म्हणतोय, केचा उच्चार होत नाही. ह्याच्यातला हा के तो सायलेंट आहे, के सायलेंट आहे. मग turn on the nab turn the knob on the door to the right. कुठे फिरवायचं आहे? राईट साईडला, उजवीकडे फिरव. दारावरचा नॉब उजवीकडे फिरव असा अर्थ आहे. नॉब म्हणजे काय तुम्हाला निश्चित कळलं असेल, ते लॅच जे असतं गोल दारावर ते आपण फिरवतो ते उजवीकडे फिरव असा या वाक्याचा अर्थ आहे.
Next one, turn to the left. आता इथे नुसतं म्हटलं आहे turn to the left. Turn म्हणजे वळा. म्हणजे समजा रस्त्याने आपण जात असलो आणि आपल्याला कुठे जायचं हे माहिती नसलं समजा, आणि विचारलं की ही ही बिल्डिंग कुठे आहे बरं, आणि कोणतरी सांगेल की हा डावीकडे वळा, तिथून ती बिल्डिंग दिसेल. तर ते डावीकडे वळा हे जे आपण मराठीत म्हणतो ते इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे turn to the left. Left म्हणजे डावी बाजू, राईट म्हणजे उजवी बाजू. टर्न म्हणजे वळा. टर्न टू the left, डावीकडे वळा. समजा आपल्याला म्हणायचं असेल उजवीकडे वळा तर आपण म्हणू turn to the right. Turn to the right. Right म्हणजे उजवीकडे. टर्न टू the right, उजवीकडे वळा. Okay. Take a U turn at the signal. आता सिग्नल असतो तिथे आपण थांबतो. बरेचदा असा तो यू टर्न असतो. आपला यूचा आकार अक्षर जसं आहे ना तसा तो टर्न असतो, म्हणून त्याला म्हणतात यू टर्न. मग टेक अ यू टर्न म्हणजे तसा यू टर्न घ्या, म्हणजे तुम्ही असा यूच्या आकारात फिरा अशा अर्थी असतं ते. ॲट the signal, सिग्नलजवळ, सिग्नलजवळ तुम्ही यू टर्न घेऊन परत अपोजिट वेला, उजव्या उलट्या डायरेक्शनला, उलट्या दिशेला तुम्ही जाऊ शकता. म्हणून take a U turn at the signal असं बोलताना ते इंग्लिशमध्ये बोलायचं असतं. Next one, blow out the candles. आता इथे ब्लो आउट, ब्लो म्हणजे फुंकर मारणं, ब्लो आउट म्हणजे आपण फुंकर मारतो आणि कॅन्डल्स म्हणजे मेणबत्त्या विझवतो. आता ही क्रिया बर्थडे पार्टीमध्ये मुलांच्या आपण करतो. बर्थडे पार्टीला मुलं काय करतात, आपण केक ठेवतो, त्यावर कॅन्डल्स असतात, त्या आपण फुंकर मारतात आणि कॅन्डल विझल्या की टाळ्या वाजवतो, ते सॉन्ग म्हणतो आपण बर्थडेचं. ते जी क्रिया आहे फुंकर मारून मेणबत्त्या विझवणं, त्यालाच ब्लो आउट the candles असं इंग्लिशमध्ये म्हणायचं. ब्लो आउट म्हणायचं तिथे फक्त ब्लो फुंकर मारणं, आउट आउट शब्द वापरायचा, ब्लो ऑफ चुकीचा आहे ह्या ठिकाणी, इथे ब्लो आउट the candles म्हणून हे मी वाक्य मुद्दाम घेतलं आहे. मेणबत्तीला फुंकर मार, ब्लो आउट the candles. कधी करतो ही गोष्ट आपण? बर्थडे पार्टीजमध्ये. Okay. Next one, leave the door open. Leave, L E A V leave क्रियापदे. लीव्ह the door open, दार उघडं राहू दे, हां दाराला उघडं सोडून दे, असं सोडून दे असा अर्थ आहे या लीव्ह या क्रियापदाचा. पण लीव्ह the door open याचा अर्थ दार उघडं राहू दे, दार बंद करू नको, उघडं राहू दे, हे जे म्हणतो आपण ते leave the door open. Okay, वाक्य पाठ केलं की बोलायला फार सोपी वाक्य आहेत सगळी. पाठ करा सरळ सरळ आणि बोलायला लागा अगदी बिनधास्तपणे. And the last one, leave me alone. Leave me, me म्हणजे मला, अलोन म्हणजे एकटं, मला एकट्याला सोड, मला एकटीला सोड, कटकट करू नका माझ्या पाठी, जा सगळे तुम्ही, मला एकटीला राहू दे. हे जे आपण म्हणतो ना मला एकटीला सोड किंवा मला एकट्याला सोडा सगळ्यांनी, Leave me alone. Leave me alone, मला एकट्याला किंवा एकटीला सोड. बस, आज मी एवढीच वाक्य घेतली आहेत. अतिशय सिंपल साधी वाक्य जी सहजपणे तुम्ही पाठ करा आणि बोलायला लागा. एकदा नुसती वाचते अर्थासकट, मध्ये एक्सप्लेनेशन न सांगता, म्हणजे तुम्हाला सगळी लक्षात राहतील. युजली मी साधारणपणे या सगळ्या वाक्यांमध्ये अपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द घेतलेत आणि विरुद्धार्थी शब्द घेऊन त्यांचा अर्थ कसा होतो हे आत्ताच सांगितलं आहे. एक महत्त्वाची गोष्ट फक्त परत रिपीट करते. नॉब या शब्दाची K N O W spelling आहे. केचा उच्चार आपण करत नाही आणि म्हणून त्या केला म्हणतात सायलेंट लेटर. लेटर म्हणजे अक्षर. ज्या अक्षराचा उच्चार होत नाही त्याला म्हणतात सायलेंट लेटर. इथे उच्चार आपण नॉब, एन ओ बी एवढाच करतो, कनॉब असं काहीतरी करत नाही आणि म्हणून के सायलेंट आहे. बाकीचे मी ऑन ऑफ, लॉक अनलॉक ह्या सगळ्या जोड्या मी बोलता बोलता सांगितल्याच आहेत. आता परत एकदा वाचते, लक्षात ठेवा, ऐका आणि पाठ करा. Short sentences. Close the door, दरवाजा बंद कर. Open the door, दरवाजा उघड किंवा उघडा. Switch on the fan, fan म्हणजे पंखा ऑन करा, पंखा चालू करा. Switch off the fan, पंखा बंद करा. Lock the door, दरवाजाला कुलूप घाला किंवा दरवाजा बंद करा. कुलूप घालणंच बरोबर आहे, लॉक करणं म्हणजे. Unlock the door, कुलूप काढा दरवाजाचं. Turn on the tap, tap म्हणजे नळ, नळ चालू करा. Turn off the tap, नळ बंद करा. Turn the knob on the door to the right, दारावरचा knob, नॉबला मराठी शब्द नाही आहे, आपण त्याला नॉबच म्हणायचं असतं, ते गोल जे असतं ते, तर तो उजवीकडे फिरवा. Turn to the left, he direction दिली आहे, दिशा सांगितली आहे रस्त्यातून चालताना ज्याला माहिती नाही त्या माणसाला. टर्न टू the left म्हणजे डावीकडे वळा. टर्न टू the right, उजवीकडे वळा. Take a U turn at the signal, सिग्नलजवळ U turn घ्या. यूच्या आकारात तो टर्न असतो, यू टर्न घ्या. Blow out the candles, blow out birthday पार्टीच्या वेळेला कॅन्डल्स फुंकरणं, ब्लो आउट करणं. Leave the door open, दरवाजा उघडा राहू दे, बंद करू नको अशा अर्थी म्हणतो आपण, दार उघडं राहू दे, Leave the door open. आणि Leave me alone, मला एकटीला राहू दे, मला एकट्याला सोडा, हे जे म्हणतो ते Leave me alone. सोपी वाक्य नक्की लक्षात ठेवा आणि म्हणायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye.